फक्त तीनशे रुपयामध्ये हा हाफ के जीचा मी Spider-Man cake डिझाईनचा केक बनवून दिला होता आणि खूप छा छान झाला होता आणि डिझाईनसुद्धा अगदी सोपी आहे, तुम्हालासुद्धा सहज बनवता येईल अशी. त्यासाठी इथे मी केक बनवून घेतलेला आहे, आयसिंग करून घेतलेला आहे आणि क्रमकोटसुद्धा केले. त्यानंतर आपल्याला फायनल त्याला ब्ल्यू कलरनी कव्हर करायचं आहे. त्यासाठी इथे मी पूर्ण आयसिंग झाल्यानंतर ब्ल्यू कलरची विपिंग क्रीम घेतलेली आहे आणि त्यानंतर पूर्ण केक हा ब्ल्यू कलरनी कव्हर केला होता. Spider-Man cake म्हटलं की ब्ल्यू आणि रेड कलर मिक्स असं कॉम्बिनेशन असलं की हा केक छान दिसतो. अगदी तशाच पद्धतीने मी हे दोन कलर वापरून हा केक बनवला होता. पायपिंग बॅगमध्ये विपिंग क्रीम भरलेली आहे आणि अशा पद्धतीने पूर्ण केकला लावली, जेणेकरून आतमधले जे क्रम्स आहेत ते यामध्ये मिक्स होऊ नये म्हणून पायपिंग बॅगचा वापर केलेला आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल बिना नोझलची सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही डिझाईन काढू शकता. फक्त पायपिंग बॅगला होल पाडलेला आहे आणि प्रेसनी दाबले तरीसुद्धा डिझाईन तयार झाली. पण आपल्याला डिझाईन तयार करायची नाही, आपल्याला केक पूर्ण ब्ल्यू कलरनी कव्हर करायचा आहे. स्पॅच्युलाच्या साहाय्याने अशा पद्धतीने पूर्ण केकला क्रीम ही पसरून द्यायची आहे आणि आता आपल्याला पुढची डिझाईन काढायची. स्पायडरमॅनचा केक आहे त्यामुळे वरच्या बाजूला आपल्याला जाळी काढून घ्यायची आहे. पूर्ण केकला क्रीम लावून झाल्यानंतर एका टूथपिकच्या साहाय्याने आपल्याला वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. कोणत्याही केकला जर डिझाईन काढायची असेल तर सुरुवातीला टूथपिकच्या साहाय्याने किंवा कोणत्याही काडीने ती डिझाईन जर आखून घेतली तर अगदी परफेक्ट होते. तशाच पद्धतीने ह्यासुद्धा केकवर मी स्पायडरमॅनची जाळी तयार करायची आहे. तर त्यासाठी एक टूथपिक घेतलेली आहे आणि त्या टूथपिकच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला अगोदर मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर चॉकलेट वितळलेलं आहे, डार्क कंपाऊंड चॉकलेट, त्यामध्ये क्रीम टाकून मी वितळून घेतलेलं आहे. एका पायपिंग बॅगमध्ये भरले आणि अशा पद्धतीने त्या लाईनवरती आपल्याला काढायचं आहे, जेणेकरून अगदी छान फिनिशिंग येईल आणि परफेक्ट लाईन आपल्या तयार होतील. त्यानंतर आतमध्ये सुद्धा आपल्याला अगोदर टूथपिकच्या साहाय्यानेच मार्किंग करायची आहे, आतमधली जी जाळी आहे ती, आणि त्याने सुद्धा नंतर चॉकलेटनी आपल्याला त्याच्यावर परत एकदा मार्किंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि अशा पद्धतीने तीन लाईन आपण फक्त काढून घेणार आहोत, जेणेकरून आतमध्ये आपल्याला स्पायडरमॅन लावायचा आहे तर त्यालासुद्धा जागा शिल्लक राहावी, त्यासाठी फक्त तीन तीन लाईन अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत. यावरती परत चॉकलेटने आपल्याला अशा पद्धतीने काढायचं आहे. तुम्हाला सुद्धा जर मुलांसाठी डिझाईन सुचत नसेल तर अशा पद्धतीची अगदी सोप्या पद्धतीने डिझाईन काढू शकता. आणि यावरती आता आपल्याला स्पायडरमॅन लावायचा आहे, तर इथे माझ्याकडे स्पायडरमॅनचं स्टिकर आहे अशा पद्धतीचं आणि हे फक्त मी लावून दिले. आणि त्यानंतर ब्ल्यू कलर आणि रेड कलरचंच कॉम्बिनेशन तयार करून खालती आपल्याला बॉर्डरला डिझाईन काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. सुरुवातीला मी ब्ल्यू कलरचे हे डॉट दिलेले आहेत आणि त्याला चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने वरती खेचलेलं आहे, जेणेकरून वेगळी डिझाईन तयार होईल. त्यानंतर मध्ये मध्ये जो गॅप आहे तिथे आपल्याला रेड कलरची विपिंग क्रीम भरायची आहे आणि या यालासुद्धा आपल्याला तशाच पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने वरच्या बाजूला खेचायचं आहे, जेणेकरून दोन्हीचं कॉम्बिनेशन खूप छान दिसेल. अशा पद्धतीने खूप सोपा आणि झटपट होणारा केक आहे आणि तुम्हालासुद्धा नक्कीच आवडला असेल. आजचा हा सुंदर केक जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. चला तर पुन्हा भेटूया नवीन केकसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.